नमस्कार मंडळी, ए टू झी पल्लवीज मराठी रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. मस्त कडाक्याची थंडी पडली आणि कडाक्याच्या थंडीत गाजराचा हलवा खायची मज्जाच काही वेगळी असते. सगळीकडे लालसर असे गाजर मिळत आहेत बाजारात. तिथे दीड किलो गाजर काप करून घेतलेत मी. प्रेशर कुकरमध्येच आपण आज गाजराचा हलवा बनवणार आहोत. दीड वा दीड किलो गाजराकरता दोन कप दूध घेतलं आहे. गाजर किसायला मला वेळ नव्हता, माझ्याकडे पाहुणे येणार आहे तर मला झटपट असा गाजराचा हलवा बनवायचा होता. त्याकरता असा कुकरमध्ये झटपट गाजराचा हलवा कसा बनवतात ते आपण बघणार आहोत आणि बाकीचा पण जो स्वयंपाक आहे तो स्वयंपाक बघूयात. गॅसवर कुकर ठेवलं आहे, जोपर्यंत गाजर होत आहेत तोपर्यंत इकडे काबुली चणे रात्रभर जे भिजत घातले होते ते घेऊयात. एक वाटी काबुली चणे भिजत घातले होते, फुलून ते दुप्पट झालेत बघा. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे, दालचिनीचा तुकडा घातला, एक फूल घातलं, एक मोठी लवंग, एक तेजपत्ता घालायचा आहे. हळद मीठ सगळं घातल्यामुळे काबुली चण्यामध्ये मसाल्यांचा, मिठाचा आणि हळदीचा स्वाद उतरतो आणि ते खायला पण एकदम मस्त लागतं. म्हणजे जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा त्या छोल्यांमध्ये त्याचा सगळा स्वाद उतरलेला असतो. छोल्या छोले असे फिक्के किंवा मीठ नसलेले लागत नाहीत, त्याच्यात सगळा मसाला छान उतरलेला असतो. तर कुकरच्या जोपर्यंत तीन शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण इकडे ड्रायफ्रूट कापून घेतलेत आणि आता ड्रायफ्रूट तुपामध्ये छान तळून घेऊयात. इथे दोन ते तीन चमचे तूप घेतलं आहे मी. सुरुवातीला काजू आणि बदाम तळून घेऊयात तुपामध्ये. मंद आचेवर लालसर होईपर्यंत छान तळून घ्यायचेत. लालसर त तळल्यामुळे त्याची चव छान लागते. एक दोन ते तीन मिनिट लागतात बघा मंद आचेवर तळण्याकरता. सुरुवातीला काजू बदाम तळून घ्यायचेत. काजू बदाम तळतायत एकीकडे, एकीकडे आपली गाजर होत आहेत आणि एकीकडे काबुली चणे पण वाफवून निघत आहेत. तर काबुली चणे पण एक पाच ते सहा शिट्टी होईपर्यंत छान गाळ होईपर्यंत आपल्याला इथे वाफवून घ्यायचे आहेत. काजू बदाम परतवून झालेत, आता मनुके तळून घेऊयात. तुपामध्ये घातल्यामुळे मनुके छान असे फुलतात बघा. मंद आचेवर तळायचेत आणि बाजूला काढून घ्यायचेत. काजू बदाम मनुके इथे तळून झालेत. गाजर ज्या कुकरमध्ये ठेवलं होतं त्याचे पण शिट्ट्या झाल्यात आता आपल्या दोन तीन दोन तीन शिट्ट्यामध्ये छान असे गाजर मऊ होतात. जास्त शिट्ट्या द्यायच्या नाही तर फार गाळ होतात बघा ते. दूध टाकल्यामुळे थोडासा पांढरा रंग दिसतोय, पण आपण जेव्हा परतवून घेतो का त्याच्यानंतर स शेवटी अगदी छान लालसर असा रंग येतो हलव्याला. किसून घेतल्यानंतर जसा हलव्याला कलर येतो तसाच ह्याचा पण येतो. कढईमध्ये तूप गरम करून घेतलंय आणि आता मीडियम ते मोठ्या गॅसवर आपल्याला हा हलवा परतून घ्यायचा, म्हणजे त्यात जे पाण्याचं प्रमाण, दुधाचं जे प्रमाण असेल का ते कमी होईल. एक दोन ते तीन मिनटाकरता परतून घेतल्यानंतर साखर टाकली मी इथे दोन वाटी. तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं गोड लागतं तसं. हे बघा, जसं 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 हलवा परतवला जातोय तसं तसा त्याचा कलर छान लालसर होतो. इथे एकीकडे हलवा परतवून निघतोय. तर आता आपण भाजी बनवून घेऊयात. इथं मी एक मोठा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसण याची पेस्ट मिक्सरमधनं बनवून घेतली. व्हिडिओ स्किप झाला आहे तो घेतलेला. हे वाटण आहे, हे वाटण घ्यायचं आहे आपल्याला भाजी बनवताना. गाजराचा हलवा मध्ये मध्ये असा हलवत घ्यायचा आहे. तेल इकडे गरम झालं आहे आता आपलं. त्यात टाकूयात जिरे, एक चमचा जिरे टाकलेत. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं आहे. एक कांदा, एक टोमॅटो, मूठभर कोथिंबीर घातली, त्याच्यानंतर लसण घातलं आहे आणि अद्रक घातलं आहे. तर छान कोरडं होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत हे जे आपलं वाटण आहे ते आपल्याला परतवून घ्यायचं. एकीकडे काबुली चणे होत आहेत, छान गाजराचा हलवा पर परतून निघतोय आणि मसाला पण तयार होतो. तर झटपट काम करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर इथे चिमूटभर हिंग घालायचं आहे भाजीमध्ये आणि मसाला छान परतवून घ्यायचा. मसाला परतवण्याकरता एक आठ ते दहा मिनटं लागतात आपल्याला मंद आचेवर. मंद आचेवरच मसाला परतवायचा आहे, म्हणजे त्याला छान तेल सुटतं आणि तो मसाला कोरडा होतो आणि त्याचा त्याची चव पण छान येते. तर गाजराचा हलवा हलवते मी एकीकडे, एकीकडे मसाला परतवून घेते. चला आता आपण इकडे कुकर लावून घेऊयात. बासमती तांदूळ घेतलाय, एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून एक पाच ते दहा मिनिटाकरता भिजवा भिजवण्याकरता ठेवला आहे. मसाला पण आपला इकडे छान कोरडा झाला आहे, चांगला परतवून निघाला आहे बघा. गॅस बंद करूयात. कुकरमध्ये जिरे घातलेत, तेजपत्ता घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं आणि आता कुकरची लीड लावूयात आपण. दहा मिनिटामध्ये आपल्या इकडे इकडे भात पण होईल बघा आपला. आता इकडे मी सगळे मसाले घेतलेत. छोले मसाला घेतला दोन चमचे, कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलं आहे, एक चमचा धणेपूड घेतली आणि एक चमचा जिरेपूड घेतली. कोरड्या झालेल्या मसाल्यात ते घालायचं आणि परत एक ते दोन मिनिटाकरताच परतवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला चिटकलेला होता चिटकलेला होता त्याच्यात आपण पाणी घालायचं, म्हणजे सगळा मसाला आपला व्यवस्थित वापरातील, थोडा पण वाया जाणार नाही. तर छोल्याची जी आज मी भाजी बनवली त्याच्यामध्ये पनीर घातलं आहे. छोल्याच्या भाजीमध्ये पनीर घातलं तर छान लागते ती भाजी. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. तर इथे मी पावशेर हे घेतलं आहे, पनीर घेतलं आहे, त्याच्याशी मोठे मोठे काप बनवून घेतलेत. मसाला बघा छान झाला आहे, त्याला कलर पण छान आला आहे. आता वाफवून घेतलेले छोले मसाल्यामध्ये घालूयात आणि परत उकळीपर्यंत एक पाच मिनटाकरता आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची. भाजीला उकळा येण्याआधीच पनीर घालायचं, म्हणजे रस्सा जो असेल त्या पनीरमध्ये शोषला जाईल आणि पनीरला पण छान सगळ्या मसाल्यांची चव लागेल. उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तयार झाली आपली इथे छोला पनीर मसालाची सब्जी. आता हे बाजूला काढून घेऊयात. इथे मी पावशेर दही घेतलं आहे बघा, दोनशे पन्नास ग्राम दही घेतलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची. पावशेर दह्याकरता इथे मी पाऊण वाटी साखर घातली असेल अंदाजे आणि पोह्याचा जो चमचा असतो त्या मोठ्या चमच्याने दोन चमचे पिठी साखर घातली. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडंसं पाणी घातलं आहे. सगळं हलवून घ्यायचं आहे. बघा गाजराचा हलवा तयार झाला आहे, पनीरची भाजी झाली, राईस झाला आहे, दही तयार झालं आहे. दहीवडे मी आदल्या दिवशीच बनवून घेऊन फ्रीजमध्ये ठेवले होते. तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर आदल्या दिवशी जरी तुम्ही दहीवडे बनवून घेतले आणि फ्रीजमध्ये ठेवले तरी ते चालतात. त्यानंतर कोमट पाणी करायचं आपल्याला, छान उकळून घ्यायचं इथे पाणी. कडक उकळून घेतल्यानंतर थोडंसं ते त्याची वाफ कमी होऊ द्यायची. दही घेतले बघा इकडे आणि पाण्यामध्ये वडे घालायचेत आणि एक पाच ते दहा मिनटाकरता वडे तसे ठेवायचे. तोपर्यंत इकडे चपात्या लाटून घेऊयात. टम्म फुगलेली इकडे पोळी तयार झाली आपली मस्त. तर पोळ्या तयार होत आहेत आणि एकीकडे गरम पाण्यामध्ये वडे पण आपले मऊ करण्याकरता ठेवलेत. वडे छान हे बघा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतात, पाणी शोषून घेतात. त्याच्यानंतर त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते पाणी आपल्याला पिळून बाजूला काढून घ्यायचं आहे. ताट इकडे तयार झालं. आता दहीवड्यामध्ये टाकूयात दही. त्याच्यानंतर घालूयात थोडासा चाट मसाला चवीनुसार, जिरेपूड, धनेपूड, तिखट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार झाली इकडे मस्त आपली थाळी. तर आजच्या थाळीत बनवला आहे दहीवडा, पनीर, छोल्याची सब्जी, सलाड, कांदा, टोमॅटो आणि गाजराचा हलवा. तर मस्त अशी रेसिपी इथे तयार झाली.
आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक माझ्याकरता खूप महत्त्वाचं आहे. तर आज पाहुणे म्हणजे माझी बहीण आली होती, तिचं लग्न जमलंय, तर तिच्या गडगनेरकरता हा असा स्वयंपाक बनवला होता. मुलांनी तिचं मस्त स्वागत केलं आणि मुलांना पण जाम आनंद झाला भेटून. पाहुण्यांना पण स्वयंपाक खूप आवडला. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe.